तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आपल्या च्या व्हिडिओला व्ह्यू जात आहेत पण आपल्याला चॅनलला सबस्क्राईब सबस्क्रायबर वाढत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही कृपया करून नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना पण सांगा की ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणून. तर चला बघूया. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले कर्जमाफी योजना एक महत्त्वपूर्ण आर्थिक मदतीचा स्रोत बनली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक आशा निर्माण झाली आहे. या लेखात आपण या योजनेच्या विविध पैलूंचा सलो सखोल आढावा घेऊ आणि त्याचे शेतकऱ्यांवरील प्रभाव समजून घेऊया. योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये. महात्मा फुले कर्जमाफी योजनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे नियमित पीक कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना दिला जाणार प्रोत्साहनपर लाभ. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंतचे अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यास आणि पुढील हंगामासाठी तयार तयारी करण्यास मदत करेल. पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही निशक निकष पूर्ण करावे लागतात. सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे पीक कर्जाची नियमित परतफेड. ज्या शेतकऱ्यांनी आपले कर्ज वेळेवर फेडले आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक शिस्त आणि जबाबदारीची भावना वाढीस लागली. आधार प्रमाणीकरणाची आवश्यकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करणे अनिवार्य आहे. हे प्रमाणीकरण योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचे आहे. शासनाने या प्रक्रियेसाठी तीस सप्टेंबरपर्यंतची मुदत निश्चित केली आहे. या कालावधीत प्रमाणीकरण न केलेल्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. निधीची उपलब्धता आणि वितरण. शासनाने या योजनेसाठी पुरेसा निधी राखून ठेवलेला आहे. मात्र हा निधी केवळ पात्र आणि आधार प्रमाणीकरण केलेल्या शेतकऱ्यांनाच वितरित केला जाईल. यामुळे निधीचा दुरुपयोग टाळला जाईल आणि खरोखरच गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल. शासनाचा हा निर्णय योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आधार प्रमाणीकरणाचे महत्त्व. आधार प्रमाणीकरण ही प्रक्रिया केवळ औपचारिकता नसून ती योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांनी आपल्या कर्ज खात्याशी आधार क्रमांक संलग्न करणे योजनेचा लाभ लाभ थेट पात्र व्यक्तीपर्यंत पोहोचण्याची खात्री मिळते. याशिवाय यामुळे बोगस विद्यार्थी लाभार्थ्यांना रोखता येते आणि ला योजनेच्या निधीचा योग्य वापर होतो. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलंच असेल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.